आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली मिरज विभागीय कार्यालयास भेट. यावेळी मिरज शहरातील प्रलंबित समस्या आयुक्त यांच्यासमोर मांडण्यात आल्या. तसेच लक्ष्मी मार्केटच्या सुशोभीकरणासाठी इमारतीची पाहणी करण्याची विनंती समितीने केली. आयुक्त शुभम गुप्ता यांनी लक्ष्मी मार्केटच्या इमारतीची पूर्ण पाहणी करून त्याच्या समस्या जाणून घेतल्या. इमारतीच्या चोहूबाजूला असणारे अतिक्रमण काढून संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांना दिले. तसेच इमारतीच्या उत्तर पश्चिमेला असणाऱ्या गटारीच्या स्वच्छतेचा प्रश्न तात्काळ सोडवण्याबाबत स्वच्छताधिकारी डॉक्टर ताटे यांना आदेश दिले आहेत. आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांनी भेट देऊन इमारतीची पाहणी केल्याबद्दल नागरिकांतून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. लक्ष्मी मार्केटच्या इमारतीचे ऐतिहासिक महत्त्व अबाधित ठेवण्यासाठी त्या दृष्टीने लवकरच निर्णय घेऊ अशी ग्वाही आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूल, उपायुक्त संजीव ओहोळ, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, मिरज शहर परिवर्तन समितीचे मुस्तफा बुजरू, संतोष माने, बाळासाहेब पाटील, कामिल बागवान, ओबेद बागवान तसेच लक्ष्मी मार्केटमधील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.